एक महत्त्वाची बातमी, प्रज्ञा सातव यांना विधान परिषदेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. काँग्रेसकडून प्रज्ञा सातव यांचं नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. प्रज्ञा सातव या आता मविआच्या विधान परिषदेच्या उमेदवार असतील. प्रज्ञा सातव या काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव यांच्या पत्नी आहेत. सातव यांच्या नावाला ठाकरे गटाकडून विरोध होता, मात्र आता दिल्लीतूनच प्रज्ञा सातव यांचं नाव जाहीर झालंय. तर मविआची विधान परिषदेची दुसरी जागा शेकापच्या जयंत पाटलांना मिळण्याची शक्यता आहे. भाजपनं विधान परिषदेसाठी त्यांच्या उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता काँग्रेसकडून सुद्धा उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. यात विधान परिषदेच्या एका जागेवर मविआचे उमेदवार म्हणून प्रज्ञा सातव यांचं नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. प्रज्ञा सातव या काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव यांच्या पत्नी आहेत. त्यांच्या नावाला ठाकरे गटाकडून विरोध होता, मात्र दिल्लीतूनच आता प्रज्ञा सातव यांचं नाव काँग्रेसतर्फे जाहीर करण्यात आलेलं आहे. तर मविआची दुसरी जागा ही शेकापच्या जयंत पाटील यांना मिळण्याची शक्यता आहे.